आम्ही शेतात आलोत आणि तुम्ही तर दुसरे आंब्याचे ते शेत बघितले, तर ही आमची लिंबुनीची बाग आहे. आणि ह्या ह्या प्लॉटमध्ये असे तर 80 झाड आहेत. आणि ही सगळ्यात जुनी 2009 का काय मध्ये लावलेली, म्हणजे माझ्या लग्नाच्या पण आधी लावलेली. आणि ती आत्ता खूप मोठे आणि जुने झाडं झालेत. आणि तिकडं अजून झाड आहेत, म्हणजे सगळे टोटल आमचे ते पलीकडं समोर दिसत का, तिकडं झाड आहेत. आणि सगळे टोटल 380 झाड आहेत. तर हे असं आणि लिंब काढून फक्त आत्ताशी आमची. आणि ही गेल्या वर्षी खाऊन टाकलेला आंबा किती छान आलाय, कारण इथं ह्याच ह्याला पाटाने पाणी देतो आणि ह्या बाकीच्यांना ठिबक आहे. तर आता इथं आम्ही जेवाय बसलोत आणि अर्णवला भूक लागलेली आहे. तर जेवणाला आम्ही उघडा उघडता येईल का? तर इथं आणली आम्ही कुरडईची भाजी, त्यासोबतच पपई, पपई आमच्या इथल्या झाडाची, एक पाण्याच्या बॉटल आणि काल उतरलेले आंबे. तर तुम्ही पण या जेवायला. आणि आता काय झाले, पाऊस पडून गेलाय ना, त्यामुळे सगळे शेतात रानं नीट करतात, कोणी पाळी घालते, कोणी त्या रानात आधी तुरी होत्या त्याचे ते राहिलेले खालचं देठ खोडण ती येचित आहे, तर कोणी पाळी घालून रान स्वच्छ करतंय. तर आम्ही काय करतो, आम्ही काढलेत लिंब. चल तू जेव ना. तर आम्ही आताशी एवढे एक बादली लिंब काढलेत, अजून काढायचे, तर भेटू नंतर. बघ कोकिळा म्हणते कावा येशील पावसाला, आणि आता पावसाचं वातावरण झालेलं आहे. आणि चला तुम्हाला मी आमच्या इथल्या पण शेतात, इथं पण एक विहीर आहे. इथं छोटंसं आमचं, आम्ही कलिंगड जेव्हा लावले होते का तेव्हा शेततळं बनवलं होतं. आणि इथलं छोटंसं आणि असं नारळाचं झाड, तिथंच पपईचे झाडं इतके आलेत. आणि इथं आमचं बोरचं पाणी. हा इथं विहीर आहे आणि ही विहीर समायिक आहे आमच्या सगळ्या जणात. आणि इथनं परत
नारळ.
ही पण नारळ पण भरपूर आले. म्हणजे सारखे असतात कंटिन्यू.
सीझनला.
हां.
काय का हा?
आणि इथं कधी तिथं बोर आहे आणि त्या बोरवरती सोलर आहे.
सोलर. सोल कोण?
हम्म?
उन्हाने कसं करतो? उन्हात लाईट असते का हा?
इथं आमचा एक बोर आहे, ह्याचं पाणी आम्ही डायरेक्ट शेततळ्यात सोडतो. आणि हो, ही चिलाची भाजी आणि ही पहा, लिंब पण पडलेली तर ही गोळा करत.
भाजी.
हा, ओके, चिगळाची भाजी.
ही.
ती छोटी छोटी पानं आहेत ती.
ही.
हम्म.
मोठं आपण आणलं.
ते छान आहे.
पोत.
तो कोकिळा कसा ओरडतोय.
आता वरडत होते.
तर इथं आपण ही अर्धी गोणी लिंब काढलेत, अर्धी गोणी आता ही घेऊन जायची. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. Bye bye.